किल्लेदार जरी फितूर झाला असला तरी तुमच्या माझ्यासारखी लाखो लोक त्या गडाच्या पायथ्याला आहेत. आणि पंच्याऐंशी वर्षाचा तरुण काठी घेऊन त्या ठिकाणी उभा आहे. मित्रांनो, आपल्याला त्यांना साथ द्यायची आहे का नाही हे विचारायसाठी मी तुम्हाला आलेलो आहे. सुप्रियाताईच्या इलेक्शनचा प्रचार करण्यासाठी मी आलेलो नाही. ह्या राज्यावरती जे संकट आलेलं आहे हे संकट तुम्ही आम्ही बाजूला सारलं पाहिजे. सामान्य माणसाची लढाई ही सुरू झालेली आहे आणि म्हणून निश्चितपणानं तुम्हाला माहिती नसेल, मी अजितदादा पवार पक्षात आहे. माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का नाही? मी आजही अजितदादा पवारांच्या गटामध्येच आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला मला सांगायचं आहे, ज्यांनी पक्षातून पवार साहेबांना बाहेर काढलं त्याच पक्षाचा मी फाउंडर सदस्य आहे. म्हणून मी या ठिकाणी घोषणा करतो, मी सुद्धा अजितदादांना पक्षातून बाहेर काढलेला आहे. मी जो न्याय पवार साहेबांना किंवा तुम्हाला तोच न्याय मलाही असला पाहिजे. शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर मी सुद्धा पहिली सही केली आहे. आणि मग अशा पद्धतीनं जर राज्यामध्ये तुम्हाला गरज नसताना तुम्ही अजितदादांना पक्षामध्ये घेतलेला आहे, तुम्हाला माहिती होतं की आना नामोहरम करायचा असेल तर घरभेदी तयार असला पाहिजे. तुमचं घर फोडायचं असेल तर तुमच्या घरातलाच घरभेदी लागतो. आणि मित्रांनो, निश्चितपणानं तुम्हाला सांगतो, या निवडणुकीनंतर अजितदादाला पुन्हा पहिल्यासारखा गुराचा गोटा पवार साहेब घालून देतील आणि हे सांगायसाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. आणि हे घडणार आहे, हे राज्यातली जनता घडवणार आहे. सामान्य माणूस पेटून उठलेला आहे, त्याच्यामध्ये जी धग आहे, रग आहे, निश्चितपणाने सांगतो, मोहिते पाटलाचा आणि आमचं वैर सुद्धा सामान्य माणसाने मिटवलं. तुम्ही आता एक झाला पाहिजे, ही हाक तालुक्यामधून आली आणि म्हणून वैर मिटलं. मित्रांनो, असं वैर कधी मिटत नसतं. आणि म्हणून तुम्हाला मी ललकारे देण्यासाठी या ठिकाणी सावध करण्यासाठी, बळ देण्यासाठी, तुमच्यातली जी भीती आहे ती घालवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, निश्चितपणानं तुम्ही ताकदीनं या लोकशाहीच्या बाजूनं, गरिबाच्या बाजूनं, आपल्या प्रपंचाच्या बाजूनं, मुलाबाळांच्या भविष्याच्या बाजूनं तुम्ही उभं राहिलं पाहिजे हे सांगण्यासाठी मी आलेलो आहे. आणि तुम्हाला अजून एक मी सांगून जातो, कळस आणि या भागातील कितीतरी माझे मित्र आहेत, तरुण सहकारी आहेत, तरुण चाहते आहेत. उद्याचा मी सुद्धा आमदार आहे. तुम्हाला कुठलीही अडचण पडली तर या उत्तमराव जानकरांना फोन करा, हा विमानातनं उडी टाकून आलेला गडी आहे आणि पवार साहेबाची रिक्षा धरलेला माणूस आहे. आणि म्हणून सांगतो, हे धाडस निश्चितपणाने तुमच्या या अंगामध्ये आलं पाहिजे, एवढंच या प्रसंगाने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर गतिशील विचारांचा कृतिशील नेता, ज्यांच्या नावातच अवघ्या महाराष्ट्राचं हित जपलं गेलंय, ते कर्जत जामखेडचे युवा आमदार सन्माननीय रोहित दादा पवार आपल्याला संबोधित करतायत. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या. रोहित दादा तुम आगे बढ़ो, रोहित दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
आज
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
वेळ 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 कमी आहे. आज आपल्या आजच्या खासदार आणि उद्याच्याही खासदार सुप्रियाताई सुळेंच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या या गावामध्ये जी सभा होत आहे त्या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या सुप्रियाताई, ज्यांनी आत्ता जबरदस्त असं भाषण केलं, असं उत्तमरावजी जानकर साहेब, उपस्थित असणारे आप्पासाहेबजी जगदाळे, ॲडव्होकेट राहुलजी मखरे, अमोलजी देवकाते, नितीनजी कदम, तसंच या तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंहजी पाटील, महारुद्रजी पाटील, अशोक भाऊ घोगरे, तसंच तकीलभाई काझी, रविराज भाऊ भाळे, छायाताई, जयश्रीताई, विजयाताई, इथं उपस्थित असणारे चमनभाई, सागर बाबा, तसंच निवाजी शेळके, राजूभाई, धनंजय भाऊ असतील, शहाजी भाऊ असतील, शहाजी भाऊ खारतोडे, रामदास भाऊ सांगळे, सुनीलजी खारतोडे, प्रशांत भाऊ गाडेकर, ज्यांनी मगाशीच आपलं मनोगत इथं व्यक्त केलं. भाजपाचे कार्यकर्ते आहेत पण हाडाचा एक शेतकरी आहे असे महादेव भाऊ खारतोडे, अमोलजी भिसे, सागर भाऊ असतील, शिवाजी भाऊ असतील, तसंच बापूराव असतील, महेश असतील, उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आपचे पदाधिकारी, मित्र पक्ष शिवसेनेचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, इथं उपस्थित असणारे सर्व या परिसरामध्ये राहणारे स्वाभिमानी बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण कशासाठी इथं आलो आहोत? कशासाठी आलो आहोत? तुतारी वाजवायला. तुतारी कुठं वाजवायची? लोकसभेत. पण ती कशी वाजवता येईल? मतदान कधी आहे? अरे पुढच्यांना सगळंच माहिती आहे. शाळेमध्ये पण आम्हाला हेच शिकवलं होतं, पुढचे चार पाच जे लाईनी असतात ते तिथलीच हुशार असतात, मागचे काहीच बोलत नाही. आता पुढच्यांना मी विचारत नाही, मतदान कधी आहे? कधी आहे? सात. आणि बटन कुठलं दाबायचंय? चला इथलं इथल्या लोकांना विचारतो, आवाज बघूया कोणाचं किती जास्त आहे. आपलं चिन्ह काय? तुतारी वाजवणारा माणूस. काय म्हणायचं? काय चिन्ह आहे आपलं? बरं, आता इकडे बसले, काय आपलं चिन्ह? आता पुढच्या दोन तीन लाईन, काय चिन्ह आहे आपलं? चला पुढच्यांचा जरा आवाज जास्त दिसतो. आता तीन चार लाईन सोडून मागचे सगळे पाच शेवटचं ते दुकान आहे तिथपर्यंत की आपलं काय चिन्ह आहे? अरे काय आवाज आहे राव. हा बघा काय आवाज आहे. उद्या आठवणार का आपण काय बोललो आज? अजून एक प्रश्न की या इलेक्शन मध्ये सुप्रियाताईंच्या बाजूने सामान्य जनता आहे, सामान्य कार्यकर्ते, प्रामाणिक पदाधिकारी आहेत. तुम्ही सर्वजण आदरणीय पवार साहेबांबरोबर सुप्रियाताईंबरोबर आहात का? पुढच्यांचा लय भारी आवाज आहे, मागचे काय करतात मला काय कळत नाही. हा लय भारी, पण एक साथ एक साथ बोलायचं. साहेबांबरोबर सुप्रियाताई बरोबर आपण आहात का? पण मध्ये एक गँग येते. काय येते गँगचं नाव काय? अहो मी आपल्या इंदापूरच्या सभेमध्ये थोडस लवकर आलो होतो, बाकीचे नेते थोडेसे उशिरा येत होते. तिथं काही मला मुलं भेटली आणि ते म्हणाले की मलिदा गँगवर बोला. म्हणलं काय मलिदा गँग म्हणजे? मलिदा गँग म्हणजे काय? मी म्हणलं लाभार्थी ऐकले, लोकल नेते ऐकले, मतलबी लोक ऐकले, पण हे नवीन काय? ते म्हणले नाही, आमच्या तालुक्यामध्ये मलिदा गँग आहे. म्हणले म्हणजे काय? जिल्हा परिषद पद त्यांनाच पाहिजे, पंचायत समिती त्यांनाच पाहिजे, त्यानंतर काम त्यांनाच पाहिजे, ग्रामपंचायत त्यांना, ग्रामपंचायतची कामं त्यांनाच पाहिजे, जिल्हा परिषदची कामं त्यांनाच पाहिजे, पंचवीस पंधराची कामं त्यांनाच पाहिजे, सगळं त्यांनाच पाहिजे. नेत्याबरोबर कोण तेच, काना नेत्याच्या कानाला कोण लागणार तेच, आणि सामान्य लोकांनी काय करायचं काय नाही करायचं असं तो कार्यकर्ता. तिथून ते मलिदा गँग सुरू झाली आणि त्याला प्रतिसाद या दोन तीन तालुक्यामध्ये लय भारी आला. कुठून? एक इंदापूर आणि दुसरा बारामती, या दोन्हीकडे याला प्रतिसाद भारी आहे काय? आणि मग भारत काय होणार आहे सांगा नक्की का? जानकर भाऊंच्या मतदारसंघातून मला असं काय गेले मगाशी एक लाखाची लीड तिथं असणारी आपली जी तुतारी कुठून किती म्हणजे विधानसभा मतदारसंघातून लोकसभेसाठी कुठून? माळशिरस. माळशिरस आपल्या पुढे चालले तुतारीच्या बाबतीत. तालुक्याने काय करायचं? इंदापूर तालुका गेल्या वेळेस किती हजार होत? सत्तर हजार. नक्की का? असं फक्त बोलून चालतं का? अरे मध्ये गँग येणार आहे ना, मध्ये गँग, गँगला सामान्य लोक घाबरतात का इथले? अहो त्या खडकवासला काल गेलो होतो, तिथं बंदूकवाली गँग आहे, बंदूकवाली. आ कुठून? अहो इथून म्हणजे कुठून ती सांगा. आम्ही अख्ख्या मतदारसंघातून साडेतीन लाख धरतोय. अहो मी काल ह्याला गेलो होतो खडकवासल्याला, तिथं बंदुकीची गँग आहे, खरीवाली, फक्त लायसन्स नसणारी, म्हणजे गुंडांची गँग. ती तिथं असणाऱ्या कार्यकर्त्याला फोन करते आणि म्हणते माझा इलाका आहे, माझ्या इलाक्यामध्ये सुप्रियाताईचा प्रचार नाही करायचा, मला वरून आदेश आला. आता कुठून आले हे मी बोलत नाही. मग मी म्हणलं तू काय केलं? मी त्या बंदूकवाल्या गँगला उत्तर दिलं, म्हणजे काय तुम्हाला काय करायचं करा, मी साहेबांची साथ सोडणार नाही, असं तिथले कार्यकर्ते बोलतात. खडकवासल्यामध्ये गेल्या वेळेस साठ हजार आपण मायनस होतो. तिथं असणाऱ्या सामान्य लोकांशी बोलल्यानंतर, चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितले आणि ठरवलंय कमीत कमी वीस हजाराची लीड ही खडकवासल्यातून सुप्रियाताईंना तिथं मिळणार आहे. मी सहज विचारलं का रे बाबा का? त्यांनी मला सांगितलं की आम्ही पूर्वी काही प्रमाणात अंध होतो, आम्ही बघत नव्हतो आसपास काय चाललंय, पण आम्ही अनेक खासदारकीच्या बाबतीत जरा अभ्यास केला, खासदार साडेचार वर्षांनीच परत येतात, पण आमच्या सुप्रियाताई बऱ्याच गावामध्ये हे वर्षातून एकदा जातात म्हणजे जातातच. आणि मला असं वाटतं की या देशामध्ये असा कुठलाच खासदार नसेल जो एखाद्या गावामध्ये पाच वर्षामध्ये दोनदा नाही तर तीनदा आलाय. फक्त आपल्या सुप्रियाताई तिथं निघतील की ज्या तीन वर्षातून एकदा नाही तर दोनदा तरी त्या गावामध्ये आलेल्या. चोवीसशे गाव आहेत टोटल, चोवीसशे गावं. सोपं नाही. इथं जवळ गावं तो गावं तर आहे. आपण भोरला गेलो ना, एका गावापासून दुसऱ्या गावाला जायला अर्धा तास लागतो. म्हणजे एक गाव या डोंगराच्या कपारीत तर दुसरं गाव दुसऱ्या डोंगराच्या कपारीत, असं ते आहे. आणि त्याच्याच बरोबर जे जे काही लोकांचे प्रश्न होते ते पार्लमेंटमध्ये सुप्रियाताईंनी मांडले. मराठा आरक्षणाचा प्रश्न महत्वाचा होता, सुप्रियाताईंनी तो दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये मांडला. धनगर आरक्षणाचा विषय महत्वाचा होता, सुप्रियाताईंनी तो मांडला. मुस्लिम आरक्षणाचा, लिंगायत आरक्षणाने ह्या सगळ्या विषयावर जे मुद्दे मांडले त्याच्यावर कमिटी झाली, त्याच्यावर चर्चा झाली. पण भाजपचा एक सुद्धा खासदार असा नाहीये की त्यांच्यात हिंमत होती मराठा आरक्षणाचा धनगर आरक्षणाचा मुद्दा तिथं पार्लमेंटमध्ये मांडायचा. हिंमत कोणाची झाली तर सुप्रियाताईची झाली आणि डॉक्टर अमोल कोल्हेंची झाली. अहो, राजकारण करणारे अनेक आहेत. इलेक्शन आल्यावर इथं आरक्षणावर बोलणारे बरेच आपल्याला दिसले असतील. मधल्या काळामध्ये काही लोक घेऊन गेले सांगलीचे, काय नाही त्याचं नाव काय होते, बारामतीला उभा होता दादांच्या विरोधात. हा, दिसतायत का आता कुणी आहे का? कुणी दिसतंय का? कोर्टाने आरक्षण घालवल्यानंतर कुणीतरी आवाज काढताय का? आवाज फक्त आपणच काढायचा. मग प्रामाणिक पद्धतीने आपण तिथं लढतोय, बोलतोय. मराठा आरक्षण आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा जेव्हा अन्याय झाला, अहो तिथं फडणवीस साहेबांचा एक कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्याचं नाव सारखं मी विसरतो, पण एक गोष्ट मी विसरत नाही की ते दूध पितात. पण ते दूध कशाचं पितात? गाढवणीचं दूध पितात. असं मी नाही, टीव्हीवर मी बघितलं त्यांच्या बाबतीत. काय केलं, काँग्रेस राष्ट्रवादी मराठा आरक्षण दिलं, सोळा टक्के दिलं. कोण कोर्टात गेलं? हेच महाशय. कोणाचे कार्यकर्ते? देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी कोण? देव माणूस. आता देव माणूस जर तुम्ही म्हणत असाल आणि आरक्षणाच्या बाबतीत तुमचाच कार्यकर्ता कोर्टात जातो तर कान धरता येत नाही का तुम्हाला? त्यावेळेस तो कोर्टात गेला. आता सुद्धा कोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या विरोधात कोण गेले? हेच देव माणसाचा कार्यकर्ता. या देव माणसाला सांगता नाही आलं का, हे बाबा नो कोर्टात जाऊ नको, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. त्याच्याच बरोबर जेव्हा बारामतीमध्ये आंदोलन झालं होतं दोन हजार चौदाला धनगर आरक्षणाच्या बाबतीत, स्वतःच्या हक्कासाठी तिथं पोरं बसली होती ना. काय शब्द दिला होता देवेंद्र फडणवीस साहेबांनी? पहिला कॅबिनेटमध्ये करतो. काय केलं? काय नाही केलं. खासदार बोलत नाही आरक्षणाच्या बद्दल, नेते तर नुसतं खोटंच खोटं तिथं बोलतात आणि फक्त चेष्टा करतात. हे जे काय आहे ना, हे ह्याला म्हणतात की फक्त द्वेषावर राजकीय पोळी भाजणं, विकासावर नाही.
आता विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर काही लोक म्हणतात रोड केला म्हणजे विकास झाला, असं आहे का? आता कांद्याचे भाव पडले, त्याच्यात शेतकऱ्याला एकरी दीड लाखाचं नुकसान झालं. नुकसान नेत्याचं झालं का शेतकऱ्याचं झालं? आता ऊसाच्या बाबतीत सुद्धा सरकारने, भाजपच्या सरकारने आता धोरण बदललं एथेनॉलच्या बाबतीत, आणि ते धोरण बदलल्यामुळे काय झालं, शेतकऱ्याला तीनशे रुपयाचा फटका प्रति टनी बसला. त्याच्यावर कोण बोललं? फक्त सुप्रियाताई बोलल्या. तीनशे रुपये पर टन. आणि आता समजा साठ टन असेल तर किती रुपये झाले? साठ गुणिले तीनशे, अठरा हजार रुपये. कोणाचं नुकसान झालं? नेत्याचं झालं का शेतकऱ्याचं झालं? शेतकऱ्याचं झालं. जेव्हा आपल्या खताचे भाव पूर्वी किती होते डीएपीचे? चारशे रुपये. आता किती? सोळाशे का बाराशे? बाराशे. आता त्याच्यावर फोटो येतो, कोणाचा येतो? हसत येतो ना, पण ते हसतात कोणावर? शेतकऱ्यावर हसतात. कसं उल्लू बनवलं तुम्हाला, पूर्वी चारशेला होतं, आता बाराशेला मी देतोय. आहे का नाही? रोगर कुणी घेतं का इथं? घेतं म्हणजे तसं नाही मी म्हणत, शेतात कुणी वापरतं का रोगर? किती रुपयाला होतं? साडेतीनशे चारशे. आता कितीला आहे? साडेसातशे का आठशे रुपयाला. अशी परिस्थिती आहे. डिझेल वाढले, पेट्रोल वाढले, खतं वाढली, कुठला खर्च वाढला नाही. दहा बाय दहाची खोली बांधायची असेल तर पाच लाख रुपये लागायचे दोन हजार चौदाला. आज दहा बाय दहाची खोली किती रुपयाला आहे? अठरा लाख रुपये लागतात. मग खिशातूनच पैसा बाहेर चाललाय. तुम्हीच आमच्याकडनं सरकार पैसे घेते आणि आम्हाला काय देते तर सहा हजार रुपये वर्षाला मिळतात का? सहा हजार रुपये. अहो काय भाजपच्या नेत्यांना मी बोललो, भेटलो, ते काय म्हणतात माहिती का? ए काय नाही, शेतकरी आम्हाला मतदान करणार आहे. म्हणलं कसं? काय नाही, सहा हजार रुपये देतो ना. असं देण्यापेक्षा आम्ही डायरेक्टच देतो पैसे सहा हजार. म्हणजे काय, सहा हजार रुपये तुमचं मत विकत घेतलं असं भाजपचे नेते म्हणतात. आहे का आपला स्वाभिमान एवढा स्वस्त? स्वाभिमान कधी विकू शकतो का कोणी? हा मत आहे का शेतकऱ्याचं विकायला? तुम्ही देता तिथं, घेता किती? साठ साठ सत्तर सत्तर हजार तुम्ही वर्षाला जास्त देता शेतकरी म्हणून. आणि काय करतात तिथं फर्टिलायझरच्या पोतावर हसणारा फोटो, उल्लू बनाया. अशी आपली परिस्थिती झाली. आता ह्याला उत्तर कुठे ना कुठे द्यावं लागेल ना. इथले शेतकरी कष्ट करतात, मुला मुलींना शिकवतात, छपराच्या घरात राहत असतील तर ते छपराच्या घरात राहतात आणि म्हणतात नाही मुलाला मोठा अधिकारी बनवायचंय, मुलीला डॉक्टर बनवायचंय, खर्च करतात. पण त्यानंतर काय आहे का एमआयडीसी मध्ये इथं नोकऱ्या? अहो इंदापूरची एमआयडीसी कुणी आणली सांगा? कुणी आणली? कोणाच्या काळात आली? पवार साहेबांच्या काळात आली. त्याच्यामध्ये कंपन्या कोणाच्या काळात आल्या? साहेबांनीच आणल्यात त्या फोन करून. आणि मग अशा पद्धतीने जर तिथे कंपन्या येत असतील आणि बेल्ट कंपनी कुणी आणली?
मग बाकीच्या कंपन्या कुणी आणल्या? कुणीच नाही आणल्या. काय आलं? काहीच नाही आलं. खडकवासला कॅनल हे जे सगळं आहे ते पवार साहेबांच्या काळामध्ये झाले. आणि मग एम I D C मध्ये आज तुम्ही एक सुद्धा कंपनी तिथं आणू शकत नसाल तर माझ्या कष्टकरी आणि शेतकरी आणि छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या मुला मुलींनी शिकून करायचं काय? पुण्याला जायचं, पिंपरी चिंचवडला जायचं, दुसऱ्या तालुक्यात जायचं, हा विकास आहे तुमचा. अहो हे जे विकासवाले म्हणतात ना कशाचा विकास, तर यांचाच एक नेता कुठला आंबेगावचे आमदार आहेत, ते मोठे नेते आहेत. काय नाव त्यांचं मी विसरलो. साहेबांबरोबर असायचं तेव्हा मला आठवण यायची, पण आता मला ते विसरलोच मी. वळसे पाटील साहेब, त्यांच्या मित्राची एक कंपनी आहे, दूध घेते ते दूध शेतकऱ्याकडनं सत्तावीस रुपयाला, आणि सरकारला किती रुपयाला दूध विकते आता? मैत्री झाली ना नवीन भाजपची आणि यांची, एकशे त्रेचाळीस रुपये घेते कितीला? सत्तावीस. विकते कितीला सरकारला? एकशे त्रेचाळीस. नफा पॅकिंग बिकिंग करून ऐंशी रुपये लिटर. शेतकऱ्याला जर तुम्ही ऐंशी रुपये लिटर दिले असते दुधाला, आम्ही मानलं असतं. देताय सत्तावीस, मलिदा खाताय कितीचा? ऐंशी रुपयाचा. दहा महिन्यात किती रुपयाचा मलिदा झाला? फक्त का बीजेपीकडे गेला म्हणून ऐंशी कोटी रुपयाचा. पाच रुपयाचा अनुदान मिळालं असेल ना? मिळालं का नाही मिळालं? पाच रुपये अनुदान बिना शर्त तुम्ही द्या अशी आम्ही विनंती करत होतो. ते नाही म्हणले. ते म्हणले तुम्ही लय बच्चा आहे, लहान आहे, म्हणजे ब शेतकऱ्याचं.